श्री शिवाय नमस्तोभ्यं, श्री शिवाय नमस्तोभ्यं. नमस्कार सर्वांना, तुमच्या सर्वांचे आपले पुणेकर मराठी या चॅनलवर खूप खूप स्वागत आहे. सहा जानेवारी दोन हजार पंचवीस हा वर्षातील पहिला सोमवार आहे. तर आपण या व्हिडिओमध्ये या दोन हजार पंचवीस वर्षातील पहिल्या सोमवारी कोणते उपाय करायचे तेच बघणार आहोत. वर्षभर कामामध्ये जर कामामुळे जर महादेवांच्या मंदिरात जायला जमत नसेल तर वर्षाच्या पहिल्या सो पहिल्या सोमवारी सुरुवात ही आपण भोलेबाबांच्या आशीर्वादाने करूयात. असे म्हणतात की सुरुवात जर चांगली असेल तर शेवट हा चांगलाच होतो. तर वर्षभर जरी मंदिरात जाणे शक्य होत नसेल किंवा पूजा करणे जमत नसेल, परंतु वर्षाच्या पहिल्या सोमवारी तरी आपण पूजा व उपासना करूयात, जेणेकरून भोलेनाथांचा आशीर्वाद व कृपा आपल्यावर वर्षभर राहील. सहा जानेवारी दोन हजार पंचवीस पहिला सोमवार, तर या दिवशी भोलेनाथांच्या मंदिरात आपल्याला जायचेच आहे आणि शिवपिंडीवर आपण जल अर्पण करायचे आहे. तसेच दूध आणि बेलपान देखील, बेलपत्र आपल्याला या दिवशी व्हायचे आहे पिंडीवरती. त्याचबरोबर ओम नमः शिवाय, श्री शिवाय नमस्तोभ्यम तसेच महामृत्युंजय मंत्र या मंत्राचा देखील आपल्याला जप करायचा आहे. जेवढा शक्य होईल तेवढे जास्त प्रमाणात आपण या दिवशी भोलेनाथांची पूजा करणार आहोत आणि भोलेनाथांकडे आपल्याला सुख, शांती, समृद्धी तसेच सर्वांचे रक्षण व्हावे हीच प्रार्थना करायची आहे. या दिवशी करायचे आहेत ते उपाय कोणते तर ते आपण बघूयात. तर सोमवारी आपल्याला पाण्यामध्ये दूध टाकून अंघोळ करायची आहे. असे केल्याने, पाण्यामध्ये दूध टाकून अंघोळ केल्याने नकारात्मकता दूर होते, निगेटिव्हिटी कमी होते. तसेच पाण्यामध्ये बेलपत्र टाकून देखील आपण आंघोळ केल्याने मानसिक शांती मिळते. आणि या दिवशी आपल्याला भोलेनाथांच्या मंदिरात तर जायचेच आहे. या दिवशी शिवपिंडीवर आपल्याला चंदनाने राम लिहायचे आहे. चंदनाने रामचेच नाव आपण पूर्ण दिवसभर घेणार आहोत. त्यानंतरचा उपाय म्हणजे शिव शिवलिंग शिवपिंडीवर आपल्याला मध देखील अर्पण करायचं आहे. मध सोमवारी भोलेनाथांना लाल किंवा पिवळ्या रंगाचे चंदन अर्पण करायचे करायला विसरायचे नाही आणि आपल्या जीवनामध्ये सुख शांती मिळो हीच प्रार्थना आपल्याला करायची आहे. भोलेनाथांना तांदूळ अर्पण करायचे आहेत सोमवारी.
तांदूळ हे फुटलेले तुटलेले नसावे. कधीही नैवेद्य अर्पण करत नसाल परंतु या दिवशी भोलेनाथांना मंदिरात जाऊन नैवेद्य नक्की अर्पण करा. खिरीचा नैवेद्य किंवा शिऱ्याचा नैवेद्य देखील तुम्ही या दिवशी अर्पण करू शकता. या दिवशी शिवचा शिवचालिसा, शिवस्तुती तसेच शक्य असेल तर तुम्ही मंदिरात जाऊन वाचन करा. तो एखादा मंत्र जप, कुठलाही भोलेबाबांचा कुठलाही एक मंत्र, त्या मंत्राचा जप मंदिरात मंदिरात करावा. शक्य नसेल तर आपण घरी देखील करू शकतो. त्यानंतर या दिवशी कुठलीही सेवा किंवा उपाय करायला जमत नसेल तर फक्त शिवलीलामृत या ग्रंथातील अकरावा अध्यायाचे वाचन आपल्याला करायचे आहे. कारण या ग्रंथातील अकरावा अध्याय जरी वाचन केला तरी पूर्ण ग्रंथातील अध्याय वाचन केल्याचे फळ आपल्याला मिळते. त्यानंतरचा उपाय, प्रदोष काळामध्ये तांदूळ आणि काळे तीळ एकत्र करून आपल्याला शिव भोलेनाथांना अर्पण करायचे आहेत. त्यामुळे पितृदोष नाहीसा होतो. या दिवशी फक्त भोलेनाथांचीच पूजा करायची नाही तर या या दिवशी आपल्याला सेवा देखील करायची आहे. सेवा कशाची करायची आहे तर बेलाच्या झाडाची आपल्याला सेवा करायची आहे, पिंपळाच्या झाडाची सेवा करायची आहे. प्रत्येक सोमवारी बेलाच्या झाडाची आणि पिंपळाच्या झाडाची सेवा पूजा करणे हे खूप शुभ मानले जाते. पिंपळाच्या झाडाखाली दररोज तुपाचा दिवा लावल्यास माता पार्वती व भोलेनाथांची कृपा आपल्यावरती राहते. दररोज शक्य नसेल तर कमीत कमी सोमवारी आपण पिंपळाचे झाड व बेलाच्या झाडाखाली दिवा नक्की लावावा. जो असे करेल त्याच्या जीवनात सकारात्मकता येते आणि जीवनात भरभराटी होऊ लागते, अडकलेली कामे पूर्ण होतात. तसेच या दिवशी आपल्या शांतीसाठी आज सोमवारी पांढऱ्या रंगाचे कपडे आवर्जून घालावे. मानसिक शांतीसाठी भोलेनाथांना आपल्याला पांढरे वस्त्र देखील अर्पण करायचे आहे. या कुठल्या या अथवा कुणालाही म्हणजे गरजू व्यक्तींना आपण पांढरे रंगाचे वस्त्र दान करावे. त्यानंतरचा उपाय, सात बदाम आपण सोमवारच्या दिवशी अर्पण करावे भोलेनाथांना, तर आपली जी इच्छा असेल ती लवकर पूर्ण होते. तसेच या दिवशी घरात तुपाचा दिवा तर लावायचाच आहे आणि तसेही आपण आपल्या घरात एक दे एक तेलाचा दिवा आणि एक तुपाचा दिवा दररोज लावायलाच हवा. या दिवशी शिवपिंडीवर जो व्यक्ती एकशे आठ बेलपत्र बेलाचे पान अर्पण करेल, पण बेलपत्र अर्पण करताना त्यावरती राम लिहायचे आहे. बेलाच्या पानावरती राम लिहून ते शिवपिंडीवर अर्पण करायचे आहे. असे केल्याने आपली सर्व कामे मार्गी लागतील.
आज सोमवारी धोत्र्याचे फूल देखील आपल्याला भोले बाबांना अर्पण करायचे आहे. असे केल्याने व्यापार वृ व्यापारमध्ये वृद्धी होते. येणाऱ्या अडचणी, ज्या बिझनेसमध्ये उद्योगधंद्यांमध्ये अडचणी येत आहे तर त्या अडचणी कमी होतात. त्यानंतरचा उपाय, सोमवारी पाच किंवा अकरा बेलांच्या पानावरती मध लावून ते जर आपण भोले बाबांना अर्पण केले तर आर्थिक स्थिती चांगली राहील. तसेच बेलाच्या पानावरती मध मध लावून ते जर शिवपिंडीवर अर्पण केले तर वैवाहिक जीवनात सुख येते. तसेच पैशाचा अड पैशाच्या अडचणी, पैशासंबंधित अडचणी कमी होतात. त्यानंतर अंघोळीच्या पाण्यात बेलपत्र टाकून अंघोळ केल्यास त्वचेचे आजार कमी होतात. असे आपण दररोज देखील करू शकतो, पण वर्षाच्या पहिल्या सोमवारपासून आपण सुरुवात केली तर अजूनच छान होईल. त्यामुळे या सोमवारपासून आपण सुरुवात करूया. आणि या दिवशी अन्नदान देखील करायला खूप महत्त्व आहे. या दिवशी अन्नदान देखील आपण करायलाच हवे. याने भोलेनाथांची कृपा आपल्यावर तर राहील, पण भोलेनाथ प्रसन्न होतील आणि आपल्याला आशीर्वाद देतील आणि आपल्या सर्व इच्छा पूर्ण करतील. तर अशा प्रकारे हे काही उपाय जे होते ते आपल्याला करायचे आहे. यापैकी कुठलाही एक उपाय आपण जरी केला तरी देखील भोलेनाथांचा आशीर्वाद आपल्याला भेटणारच आहे. तर त्यामुळे तुम्ही कुठलीही सेवा करा, मनोभावे करा. कुठलीही सेवा उपाय आपण मनोभावे मनोभावे केले तर त्याचे फळ आपल्याला भेटतेच. तर अशा प्रकारे आपण या व्हिडिओमध्ये कुठले उपाय करायचे आहे ते सर्व बघितले आहे. तर भेटूया आपण पुढील व्हिडिओमध्ये. जय संतोषी माता.